बऱ्याच ताई आणि दादांचा हा प्रश्न होता की तडा गेलेला नारळ कसा दिसतो, तेच मी आज तुम्हाला दाखवणार. बघा, हा तडा गेलेला नारळ कशा प्रकारचा दिसत आहे. हा अशा प्रकारचा इथे तडा जातो, बिलकुल दिसत तुम्हाला. अशा प्रकारचा हा नारळाला तडा जातो. बऱ्याच ताई आणि दादांना हे माहितीच नव्हतं की तडा कसा जातात नारळाला. मागे मी एक असाच एक व्हिडिओ टाकलेला होता की नारळ जर तडा गेलेला असेल तर त्या नारळाचे काय करायचे, आपल्याला न घाबरताना सुद्धा काय करायचे असे मी टाकलेले होते आणि तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. पण बऱ्याच लोकांना ते माहितीच नव्हतं की तडा गेलेला नारळ हा दिसतो कसा, ताई ते आम्हाला दाखवा. पण अशा प्रकारचे काही अनुभव मला आलेला नव्हता. पण माझ्या घरी ह्या वर्षी गणपतीजवळ मी एक कळस ठेवला होता आणि त्या कळसावर तो नारळ होता. त्या नारळाला अशा प्रकारचा हा तडा गेलेला आहे, तोच मी तुम्हाला दाखवत आहे की माझ्या घरीसुद्धा असा, हे बघा दिसत आहे सर्वांना तुम्हाला, पूर्ण ही लाईन बनलेली आहे. आणि कुणाकडे जर अशा प्रकारचा नारळाचा तडा गेलेला असेल तर हा नारळ न घाबरताना तुम्ही हा नदीत किंवा तलावामध्ये तुम्ही याचे विसर्जन करू शकता. आता बरेच जण असा तडा जातात तेव्हा घाबरतात की आता काय होणार, काही वाईट तर नाही होणार. पण हे समजून घे, मी प्रत्येकांना सांगत असते की तुमच्या घरामध्ये तुमच्या कुलदेवीचा किंवा तुमच्या कोणत्या ज्या देवी देवता तुम्ही पूजा करता त्या देवी देवतेचा तुम्ही एक कळश तुमच्या घरामध्ये मंदिरामध्ये ठेवा किंवा नारळ आणून ठेवा. त्याच्यामुळे काय होते की कोणती वाईट एनर्जी वगैरे राहिली तर ती तुमच्यावर कोणता अटॅक करण्या अगोदरच ती त्या नारळामध्ये येऊन जाते आणि तुम्हाला मोठा जो वाईट परिणाम तुम्हाला दिसणार असतो तो वाईट परिणाम दिसणार नाही आणि तो छोटा बिलकुल परिणाम तुम्हाला दिसणार बिलकुल, कारण की पूर्ण ती शक्ती, वाईट शक्ती जी राहते ना, हे नारळ पूर्ण ओढून घेतात आणि ते नारळामध्ये ती वाईट शक्ती प्रवेश करतात. त्याच्यामुळे आपल्या घरच्या लोकांना काही त्रास होणार नाही.